ठेवून चालायचं असतं आणि नको होतं करायला, परंतु फार म्हणजे माझी आई म्हणत होती हे नको, आजीच्या विरोधात उभा करू नका, परंतु काय सगळे खानदान अक्षरशः प्रचाराला अगदी काय म्हणजे आमच्या विरोधक आत्तापर्यंत जे उभे असतील त्यांच्या बाबतीत एवढा विरोध झाला नसेल, इतका बारकाईनं सूक्ष्म प्रचार झालेला नसेल एवढा. रॅलीमध्ये काय आमच्या मुली फिरायच्या, ते काय आमच्या काकी काय फिरायच्या, मला इतकं वाईट वाटायचं. काकी माझ्या आईसारख्या आणि त्या पायाला भिंगरी बांधून ह्या वयात 35 वर्ष मी काकींना बाहेर फिरून दिलं नाही. 35 वर्ष, तुम्ही बारामतीकरांना विचारा. आणि मग मला राज्य पण बघावं लागायचं आणि मग तुम्ही पण म्हणायचे, दादा तुम्हाला बारामतीकरांनी अडकून ठेवलं का हो? मी म्हणायचो नाही, मी तिथं थोडा वेळ देतो आणि बाकीचा वेळ राज्याला देतो आणि राज्यात फिरायचो.